R T E admission दोन हजार चोवीसचे अर्ज सुरू झालेले आहे. एकतीस तारखेपर्यंत आपल्याला अर्ज करायचे आहे. तर ज्या पालकवर्गांना अर्ज करायचे आहे त्यांनी एकतीस तारखेच्या आत अर्ज करून घ्या. आणि अर्ज करताना भरपूर पालकांच्या कमेंट्स येत आहे की nursery, junior K G, senior K जीचे ऑप्शन आम्हाला फॉर्ममध्ये येत नाही आहे. तुम्ही जेव्हा अर्ज करताय, अर्ज करण्याच्या अगोदर तुम्हाला त्या स्कूलचं स्टेटस चेक करू शकता की त्या स्कूलमध्ये तुम्हाला जे स्टार्टिंग आहे म्हणजे कोणत्या स्टँडर्डपासून एज्युकेशन स्टार्ट होत आहे ते ऑप्शन उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि तुम्ही अगोदर तुमच्या लोकेशनला कोणकोणत्या स्कूल आहे हे चेक करा. साईटवर आल्यानंतर तुम्हाला सर्वात खाली स्कूल सिलेक्शनचं ऑप्शन दिलेलं आहे, म्हणजे स्कूलची जी लिस्ट दिली आहे आणि अप्रुव्हल दिलेलं आहे त्याचं एक ऑप्शन दिलेलं आहे. बघा, school list along with approval fee असं एक ऑप्शन दिलं आहे. तुम्हाला तिथे क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की जे शाळा आहे ही कोणत्या वर्गापासून सुरू होणार आहे. यामध्ये तुम्ही जिल्हा, त्यानंतर तुमचे ब्लॉक किंवा नेम वाईज चेक करू शकता. तालुका असेल तर तालुका वाईज किंवा तर तुमची डिस्ट्रिक्ट असेल तर तुम्हाला म्युन्सिपल कॉर्पोरेशन असेल तर अशा वाईज तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथे आर टीमध्ये कोणकोणत्या स्कूल आहे अशा चेक करू शकता. इथे चोवीस पंचवीस करू शकता. त्यानंतर इथे झूम करा. झूम केल्यानंतर list of school under selection block असं एक ऑप्शन दिलं आहे. त्याच्या खाली एक ऑप्शन आहे, ते दिसत नाही आहे परंतु आहे, तिथे तुम्हाला थोडं झूम करून क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला सर्व भरपूर ज्या स्कूल आहे तुमच्या एरियामधल्या ह्या तुम्हाला दिसून पडेल. तुम्ही यामध्ये ज्या स्कूल तुमच्या आजूबाजूला आहे त्या चेक करू शकता. जसं की मी एक दीपा इंग्लिश प्रायमरी स्कूलला क्लिक केलेलं आहे. बाजूच्या साईडला पूर्ण त्या स्कूलची जे इन्फॉर्मेशन आहे हे उपलब्ध होईल आणि या लिस्टमध्ये तुम्हाला जे स्कूल एंट्री लेवल आहे इथे दिसेल. बघा, इथे फर्स्ट स्टँडर्डपासून स्कूल एंट्री लेवल दिलेली आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे जे एंट्री लेवल आहे हे चेक करणं आहे. आणि जर असेल nursery, junior K G, senior K G अशासारखे जर ऑप्शन असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता, म्हणजे त्या स्कूलमध्ये तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एंट्री लेवल चेक करू शकता की कोणत्या एंट्रीपासून स्कूलमध्ये रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. कारण काही स्कूलमध्ये nursery, junior K G, senior K जीचं ऑप्शन आहे, परंतु भरपूर ज्या स्कूल आहे त्यामध्ये फक्त फर्स्ट स्टँडर्डपासून ऑप्शन दिलेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं एज कमी आहे आणि ते विद्यार्थी फर्स्ट स्टँडर्डसाठी इलिजिबल नाही आहे तर ते विद्यार्थी अशा प्रकारे चेक करू शकतात की ते ज्युनियर के जी किंवा सिनियर के जीमध्ये इलिजिबल आहेत का, आणि ज्या स्कूलला त्यांना अप्लाय करायचं आहे त्या स्कूलमध्ये स्टँडर्ड एंट्री लेवल कधीपासून आहे हे तुम्ही चेक करू शकता. जर असेल तर तुम्ही अर्ज करू शकता, अदरवाईज तुम्ही यासाठी या वर्षाला तरी इलिजिबल नाही आहे, पुढच्या वर्षी तुम्ही यासाठी इलिजिबल असणार आहे. तर जे पालकवर्ग nursery, junior K G, senior K G अर्ज करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांनी स्कूल एंट्री लेवल चेक करून अर्ज करू शकता. तर या संदर्भात जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.